नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की खायला पौष्टिक पण हवं आणि चमचमीत पण हवं, असा कुठला पदार्थ करता येईल? तर मी आज तुम्हाला सांगणार आहे एक गुजराती पदार्थ ज्याचं नाव आहे हांडवो. हा पदार्थ पौष्टिक पण आहे, चवदार पण आहे आणि सगळ्यांना आवडेल असा पण आहे. हा पदार्थ मी माझ्या मैत्रिणीकडे खाल्ला होता, मला खूप आवडला. मी तिच्याकडनं रेसिपी मागून घेतली, तीच रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खरंच हा पदार्थ पौष्टिक पण आहे, चमचमीत पण आहे. आपण हा पदार्थ वन डिश मील म्हणून पण करू शकतो, ब्रंचसाठी पण करू शकतो किंवा नाश्त्यासाठी पण करू शकतो. चला तर आता आपण रेसिपी बघूयात, गुजराती पद्धतीचा हांडवो. आता मी तुम्हाला हांडवोची रेसिपी सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करायची आहे. त्यासाठी मी इथे एका पातेल्यात एक भांड तांदूळ, अर्ध भांड उडदाची डाळ, अर्ध भांड मुगाची डाळ, अर्ध भांड हरभऱ्याची डाळ आणि अर्ध भांड तुरीची डाळ हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलं आणि सहा तासासाठी भिजत ठेवलं. आणि आता मिक्सरमधून काढताना मी त्यात एक वाटी पोहे आणि एक वाटी दही असं घालणार आहे. आपल्याला हे सगळं मिक्सरमधनं काढायचंय आणि सहा ते आठ तासासाठी फर्मेंट करायला ठेवायचंय. हे पहा, आता हे मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. थोडंसं रवाळ ठेवायचंय, अगदी एकदम बारीक नाही करायचं. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. ह्यात जे मी पोहे घातले ते अर्धी वाटी पोहे भिजवून एक वाटी असं ते घातलेले आहेत. आणि आता हे मी ना असं हाताने व्यवस्थित फेटणार आहे. असं आपण जेव्हा फेटतो ना तेव्हा त्यामध्ये जास्तीत जास्त हवा मिसळली जाते आणि तो पदार्थ एकदम हलका होतो. म्हणजे जिथे आपल्याला फर्मेंट करून पदार्थ करायचे तिथे तर ही प्रोसिजर अगदी महत्वाची आहे. म्हणजे मग त्यात सोडा, इनो असं काहीही घालायला लागत नाही. हाताने सलग असं पाच मिनिट फेटायचं म्हणजे मग ते व्यवस्थित फर्मेंट होतं आणि पदार्थ अगदी हलका आणि जाळीदार होतो. आत्ता आपण यात मीठ घालणार नाहीये, मीठ उद्या सकाळी घालायचंय. हे मी रात्री आत्ता मिक्सरमधनं काढून फर्मेंटेशनसाठी ठेवतेय आणि उद्या सकाळी आपण ह्याचा पुढची प्रोसिजर बघणार आहोत.
हे पहा, आता मी हे झाकून ठेवते. छान उबदार जागी झाक झाकून ठेवायचं, म्हणजे मग ते छान फर्मेंट होतं. म्हणजे ह्याच्या दुप्पट तरी होतच होतं. मला बहुतेक दुसऱ्या मोठ्या पातेल्यात ठेवावं लागणार आहे, कारण ते फर्मेंट झालं की खाली सांडेल. तर मी दुसऱ्या पातेल्यात हे शिफ्ट करते मोठ्या, की त्याला फर्मेंटेशनसाठी जागा मिळेल. हे पहा, हे पीठ असं छान फुगलेलं आहे, व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी मीठ घालणार आहे. दोन चमचे मीठ घालते, कारण ह्यात आपल्याला भाज्या पण घालायच्यात, त्यानुसार मिठाचं प्रमाण घालते. दोन चमचे मीठ, एकच चमचा साखर घालायची. ह्यात आपण दही घातलंय त्यामुळे चव चांगली येईल दही आणि साखरेची, म्हणून मीठ आणि साखर घालते. हे आधी हलवून घ्यायचंय व्यवस्थित. आता ह्यामध्ये मी साधारण एक मोठी वाटी भर असा दुधी भोपळ्याचा किस घालते, एका गाजराचा किस घालते आणि एक वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजूनही वाढवू शकता, म्हणजे ढोबळी मिरची किंवा मटारचे दाणे, स्वीटकॉर्नचे दाणे असं सगळं तुम्ही घालू शकता काही. आणि ह्यामध्ये मी घालतेय साधारण दोन चमचे एवढा मिरचीचा ठेचा, मिरची आणि आलं हे सुद्धा प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे मी साधारण चार ते पाच मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं आलं असं मिक्सरमधनं काढलंय. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. बरेच लोक ह्यात सोडा पण घालतात, पण वैयक्तिक मला सोडा घातलेले पदार्थ फार आवडत नाही म्हणून. आणि असंही आपण हे फर्मेंट करून घेतले त्यामुळे सोड्याची तशी काही गरज नाहीये, फरक पीठ फर्मेंट झालेलं असल्यामुळं. हे पाहता हे आपलं सगळं मिक्स झालंय. आता पुढची प्रोसिजर मी सांगते. आता इथे गॅसवर मी कढई तापत ठेवली. तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता, इंदालियमची, लोखंडी, नॉनस्टिक, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती. कढई व्यवस्थित तापली की मी त्यामध्ये घालणार आहे तेल. साधारण दोन मोठे चमचे एवढं तेल घालायचंय.
इथे मी पिठामध्येच हिंग घालणार आहे. फोडणीत हिंग घातला की काही काही वेळेस करपू शकतो, म्हणून पिठामध्येच हिंग घाला आणि किंचित हळद घातली की त्याचा रंग पण छान येतो. पिठामध्येच थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद आणि हिंग असं घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यामध्ये आपण सोडा घातलेला नसल्यामुळे हळदीचा रंग काही बदलणार नाहीये. सोडा घातला तर हळदीचा रंग बदलेल, त्यामुळे मग सोडा घालणार असेल तर हळद घालू नका. आतापर्यंत मी ज्या काही रेसिपीज तुम्हाला दाखवल्या आहेत त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, आता तेल तापलं की ह्यामध्ये साधारण मिसळणीच्या डब्यात असतो ना चमचा छोटा, तेवढीच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे घालायचे आणि आता गॅस बारीक करते मी. इतका वेळ गॅस मोठा ठेवला होता तेल तापण्यासाठी. आणि साधारण एक चमचाभर तीळ घालायचे. हे तडतडलं छान की हे जे पीठ आहे त्यातले दोन ते तीन डाव, तुमची कढई कितपत मोठी आहे त्यानुसार तुम्ही ते घालू शकता. आणि आता ह्यावर मी झाकण ठेवणार आहे. मीडियम फ्लेमवर साधारण चार ते पाच मिनिटं हे आपण शिजून देणार आहोत. तोपर्यंत ह्याच्याबरोबर जी चटणी आपल्याला सर्व करायची ती चटणी कशी करायची ते दाखवते. हे पहा, चटणीसाठी आता मी एक मोठा बाउलभर खवलेला नारळ घेतलाय. यामध्ये मी घालणार आहे दोन तीन मिरच्या आणि थोडंसं आलं. ही चटणी फार तिखट नाही करायची, म्हणजे गुजराती पदार्थ आहे हा, गुजराती पदार्थ फार तिखट नसतात. आता ह्यामध्ये मी घालणार आहे साधारण अर्धी वाटी एवढा पुदिना आणि अर्धी वाटी एवढी कोथिंबीर. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पुदिना आणि कोथिंबीर.
याचं प्रमाण पण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. यामध्ये घालायचं आहे मीठ एक चमचा, एक चमचा जिरे. आणि आता ह्यात मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, ती लक्षात ठेवायची की चटणी अगदी हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं, तर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचंय, थोडी साखर घालायची म्हणजे मग त्याचा रंग बदलत नाही. आणि अजून एक इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगते मी, ह्यामध्ये मी घालणार आहे आईस क्यूब. आईस क्यूब कशासाठी घालायचे, तर जेव्हा आपण ही हिरवे जे पदार्थ आहेत जे आपण मिक्सरमधनं काढतो, त्याला मिक्सर जेव्हा फिरतो तेव्हा हीट जनरेट करतो आणि त्या हीटमुळं कोथिंबीर आणि पुदिना काळा पडतो, तर ते होऊ नाही म्हणून आपण ह्या दोन बर्फाच्या क्यूब्स घातलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल ह्या क्यूब्स जरा वेगळ्या दिसत आहेत बरं का, ट्रान्सपरंट पांढऱ्या स्वच्छ दिसत नाहीयेत, तर ह्या क्यूब्स आहेत जो आपण आवळ्याचा जीवन रस केला होता त्याच्या ह्या क्यूब्स मी घातल्यात, म्हणजे ह्याला आवळ्याची पण टेस्ट येईल. आणि माझ्याकडे साधा बर्फ अवेलेबल नव्हता, ह्या दोन्ही साध्य होता, आवळ्याची पण टेस्ट येते आणि बर्फ पण आहे. आता हे मी मिक्सरमधनं काढते. अजून एक टीप सांगणार आहे चटणी करताना, पण एकदा हे फिरवून झाल्यावर मग पुढची टीप असणार आहे. त्या छोट्या भांड्यात जरा ओव्हरलोड त्यात व्हायला लागलं म्हणून मी ह्या मोठ्या भांड्यात सगळं शिफ्ट केलंय. मी तुम्हाला सांगितलं होतं की मध्ये मी एक टीप सांगणार आहे, तर ती टीप अशी आहे की आधी खोबरं, कोथिंबीर, पुदिना आणि मीठ, साखर असं सगळं मी ते एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. आता मी ह्यात थोडंसं पाणी घालणार आहे आणि चटणी अगदी फाईन पेस्ट होण्यासाठी त्यात एक चमचा तेल घालायचे, कच्चं तेल, म्हणजे मग चटणी एकदम फाईन होती. आणि मग आता पुढचं हे फिरवून घेणार आहे पुन्हा. हे पाहत आहे तयार झालंय का बघूया. हे पहा, व्यवस्थित शिजलेलं आहे.
असं हे व्यवस्थित सगळीकडनं मोकळं करून घ्यायचं आणि हे पलटी करायचं. म्हणजे हे आपल्याला दोन्ही बाजूनी भाजायचे, दुसऱ्या बाजूनी किंचित भाजायचे, फार नाही पण ते भाजायचे. हे असं एका बाजूनी हे एवढंच असं तांबूस झालं पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. सगळं मिळून मला साधारण सहा मिनिटं लागली. मीडियम गॅसवर मी हे केलंय, बारीक गॅसवर. सुरुवातीला मीडियम ठेवायचा गॅस एक एखादा मिनिट आणि मग बारीक करायचा. असं हे सगळं मिळून मला सहा ते सात मिनिटं लागली. तुम्ही त्यात पीठ किती घालताय त्याच्यावर त्याचा शि-, शिजण्याचं टायमिंग कमी जास्त होऊ शकतो. तुम्ही ब्रेकफास्टला पण हे करू शकता किंवा वन डिश मील डिनरसाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. अगदी मुलांना आवडेल असं आणि शिवाय पौष्टिक, कारण ह्यामध्ये आपण सगळ्या डाळी घातलेल्या आहेत, त्यामुळं हे खूपच पौष्टिक असा हा नाश्ता आपला अगदी ब्रंच म्हणून सुद्धा आपण हे करू शकतो सुट्टीच्या दिवशी. आता गॅस बंद करतेय, हे काढून घेऊया. हे असं काढून घ्यायचंय आणि सर्व करताना आपण पिझ्झ्याचे तुकडे करतो ना त्या पद्धतीने करायचे. खूप सॉफ्ट असं झालेला आहे हा, त्यामुळे अगदी पिझ्झा इतके फाईन तुकडे ह्याचे होणार नाहीयेत, पण असं आपण हे सर्व करू शकतो. हे पहा व्यवस्थित छान झालेलं आहे. हे पहा, हे आपलं हांडवो तयार आहे. हे हिरव्या चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही सर्व करू शकता.